आगरी कोळ्यांचं हे शहर आहे आणि ही आमची
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सहजरित्या म्हणतात, तुम्ही मार्ग वेगळा निवडला असता तर आम्ही तुम्हाला दिली असती. इथे तुमची धरपकड होते, मात्र ते सहजरित्या बोलताय तुम्हाला.
हो, असा काही विषयच नाही. आत्ता फडणवीस साहेब असं म्हणतात की मार्ग वेगळा निवडायला पाहिजे होता. पोलिसांनी दिले का ऑप्शन्स की मार्ग कोणता असला पाहिजे? व्यापाऱ्यांना मार्ग दिला होता का ऑप्शनचा की इकडनं काढा आणि तिकडनं काढा? त्यांची 24 तासाच्या आत त्यांना परवानगी मिळू शकते, आम्हाला मिळत नाही.
माझं तेच म्हणणं आहे, तुम्हाला जी धरपकड केली जाते मराठी माणसांची, त्यावर एका शब्दाने बोलत नाही. तुम्ही चुकीचा मार्ग निवडला असं त्यांचं म्हणणं आहे.
सरकार अमराठी लोकांच्या बाजूने येते दिसतंय. मराठीच्या कैवारी म्हणतात ना, नाही आहेत कैवारी ते.
व्यापाऱ्यांचा जो मोर्चा शांतपणे हाताळू दिला किंवा करू दिला, तसाच जर मोर्चा हाही करू दिला असता तर एवढी परिस्थिती
अर्थात चिघळली नसतीच.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.